नमस्कार, Yavatmal Express News मध्ये मी ज्योत्स्ना आपलं. चालक वाहक संघटनेतर्फे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. घाटंजी येथे दिनांक 3ला सकाळी 11 ते 12 वाजताच्या दरम्यान घाटंजी वाहतूक चालक मालक संघटनेतर्फे केंद्र शासनाच्या नवीन हिट अँड रन कायदा रद्द करण्यासाठी व सरकारचे लक्ष वेधण्यासाठी सरकारचा निषेध करत शहरातून फोर व्हीलरची भव्य रॅली काढून खापरी नाका येथे रस्त्यावर आडव्या गाड्या लावून रोडवर बसून नवीन कायद्याविरोधात नारे लावून केंद्र सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. सरकारने हा नवीन कायदा अंमलात आणू नये यासाठी घाटंजी तहसीलदार यांना निवेदन देऊन रास्ता रोको कार्यक्रम संपविण्यात आला.
घाटंजीच्या वतीनं ड्रायव्हर चालक मालक संघटना आणि संघर्ष ग्रुप याच्याकडून घेण्यात येत आहे. जे हिट अँड रन जे कायदा काढलेला आहे केंद्रीय गव्हर्नमेंटनं, त्या रद्दासाठी आम्ही सर्व इथं रोडवर उतरलेले आहोत. का काही कदाचित कोणाच्या हातानं गलतीने ॲक्सिडेंट होते, कोणी जाणून बुजून गाडीच्या समोर येते, त्याबद्दल त्यासाठी त्यांनी 10 लाख रुपये दंड आणि 7 वर्षाचा कारावास असं सांगितलेलं आहे कायद्यात. ते कायदा रद्द व्हावं यासाठी आम्ही इथं सर्व रोडवर बसलेले आहोत. यासाठी आम्ही जाहीर निषेध करतो. ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
वेळ झाली आहे येथे थांबण्याची. बघत रहा Yavatmal Express News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार.